मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक तिसरे आपण अभ्यासत आहोत, भारत आणि युरोपीय वसाहतवाद. त्यामध्ये चार उपघटक आहेत, त्यातले तीन पूर्ण झालेले आहेत. पोर्तुगीज, ब्रिटिश आणि डच हे तीन व्हिडिओ लेक्चर पूर्ण झालेले आहेत. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. मी या विषयाचा क्रमाने सर्व अभ्यासक्रम पोस्ट करत आहे. आज आपण चौथा शेवटचा उपघटक अभ्यासणार आहोत, फ्रेंच. फ्रेंच या युरोपियन लोकांनी कशा प्रकारे भारतात वसाहत स्थापन केली, त्याचं स्वरूप काय होतं, ते आपण आता पाहूया. फ्रेंच इसवी सन 1664मध्ये फ्रान्सचा अर्थमंत्री कोलबेर, नावं लक्षात ठेवायची ही, यांच्या पुढाकाराने French East India Company La Compagnie des Indes Orientales स्थापण्यात आली. तिचं नाव आहे फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी. फ्रान्सचा अर्थमंत्री आहे कोलबेर, याने स्थापन केलेली आहे. फ्रान्सचा राजा होता त्यावेळेला 14वा लुई. याने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा, सैन्य व आरमार बाळगण्याचा आणि कर माफीचा अधिकार दिला. की फ्रान्सचा राजा त्यावेळेला 14वा लुई होता. या फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीला अधिकार दिलेला आहे की पूर्वेकडील देशांशी व्यापार करायचा, संरक्षणासाठी सैन्य बाळगायचं, गरजेनुसार आरमार तयार करायचं आणि कर माफ करण्याचा देखील अधिकार दिलेला आहे. पौर्वात्य राजांशी तह वा युद्ध करण्याचाही अधिकार कंपनीला मिळाला. आणि पूर्वेकडील राजांशी की जिथे वसाहत निर्माण करायची आहे तिथे काही प्रश्न निर्माण झाल्यास राजांच्या बरोबर तह करणं किंवा युद्ध करणं हा देखील अधिकार कंपनीला मिळालेला आहे. मग या कंपनीने इसवी सन 1666मध्ये मुघल बादशहा औरंगजेब याच्या दरबारात एक शिष्टमंडळ पाठवून सुरत येथे वखार टाकण्याची परवानगी मिळवली. म्हणजे व्यापाराची परवानगी मिळवली, वखार माल साठवण्यासाठी गोडाऊन बनवण्याची परवानगी मिळवलेली आहे. आणि मग फ्रेंचांनी 1668मध्ये 2च वर्षात पहिली वखार सुरत येथे स्थापन केली. फ्रेंचांची पहिली वसाहत सुरत. त्यानंतर पॉंडेचेरी, त्यालाच पुदुच्चेरी असं नाव आहे, चंद्रनगर, माहे, कारिकल, राजापूर, बालासोर, कासिम बझार, मच्छलीपट्टण येथे वखारी स्थापल्या.
या काळात फ्रेंचांचा कुतुबशाही, डच यांच्याशी संघर्ष चालू होता. स्थानिक राजेशाही असेल तिथेही संघर्ष होता फ्रेंचांचा आणि इतर युरोपीय जे होते त्यांच्याबरोबर देखील संघर्ष चालू होता. पॉंडेचेरी हे फ्रेंचांचे मुख्य ठिकाण होते. पहा, ठाणे म्हणजे ठिकाण होतं पॉंडेचेरी, फ्रेंचांचं प्रमुख ठिकाण, राजधानीसारखं. या प्रदेशावर कर्नाटकच्या नवाबाची सत्ता होती. जो नवाब आहे त्याची सत्ता होती, कर्नाटकचा नवाब. हे नवाबपद मिळवण्यासाठी नवाबाच्या घराण्यात सत्ता स्पर्धा सुरू झाली आणि नवाबाचं पद मिळवायचं म्हणून त्या कुटुंबामध्येच वादविवाद सुरू झाले. सत्ता मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. फ्रेंच आणि ब्रिटिश, ब्रिटिश आणि फ्रेंच या दोघांनीही त्यामध्ये हस्तक्षेप सुरू केला. या दोघांच्याही वसाहती तिथे होत्या, यांनी हस्तक्षेप या सत्तेच्या स्पर्धेमध्ये सुरू केला. यातूनच इसवी सन 1744 ते 1763 या काळात इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात 3 युद्ध झाली. त्याला कर्नाटक युद्धे म्हणतात. कर्नाटक युद्धे 3 झालेली आहेत. ती इंग्रज आणि फ्रेंच या दोन युरोपियनांच्या मध्ये झालेली आहेत. काल आहे 1744 ते 1763. तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा पराभव केला, फ्रान्सचा पराभव झाला. सत्ता स्पर्धेत फ्रेंच नामोहरम झाल्यामुळे भारतात इंग्रजांना प्रबळ युरोपीय स्पर्धक उरला नाही आणि अशा प्रकारे फ्रेंचांचा पराभव केला, त्यामुळे इंग्रजांना प्रबळ असा युरोपीय स्पर्धक उरलेला नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय सत्तांच्या वसाहतवादाला कसे तोंड दिले याची माहिती आपण पुढील पाठात पाहणार आहोत. आणि यानंतर शिवाजी महाराजांच्या कालखंडाचा उल्लेख येणार आहे की परकीय सत्तांचा जो वसाहतवाद होता, इंग्रज, फ्रेंच, डच हे जे आलेले होते त्यांच्याबरोबर कशा प्रकारे सत्तेचा संघर्ष झालेला आहे, त्याला कसं तोंड दिलंय याचा अभ्यास आपण पुढील पाठात करणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.